कधी विचार केलाय का की आपण ज्या जमिनीवर चालतो तिथले खडक ते नेहमीच असे होते का, की त्यांची पण एक गोष्ट आहे, एक कहाणी आहे? चला तर मग आज आपण खडकांच्याच या अद्भुत दुनियेत जाऊया, जिथे प्रत्येक दगड आपल्याला लाखो वर्षांच्या बदलाची एक अनोखी गोष्ट सांगतो. आणि याच प्रश्नापासून आपला हा प्रवास सुरू होतोय. कारण याचं उत्तर आहे नाही, अजिबात नाही. आपल्या पायाखालच्या जमिनीचा इतिहास कमालीचा रंजक आणि सतत बदलणार आहे. अच्छा, तर ही गोष्ट सुरू करण्याआधी एक मूलभूत गोष्ट समजून घेऊ. खडक म्हणजे नेमकं काय, नाही का? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर खडक म्हणजे पृथ्वीच्या भूकवचात आढळणारा एक घनरूप पदार्थ, जो वेगवेगळ्या खनिजांच्या नैसर्गिक मिश्रणातून तयार झालेला असतो. चला तर मग गोष्टीचा पहिला अध्याय उघडूया. हा सुरू होतो थेट पृथ्वीच्या धगधगत्या पोटातून, जिथे प्रचंड उष्णतेतून जन्म होतो अग्निजन्य खडकांचा. यांना प्राथमिक खडक असंही म्हणतात. का? कारण पृथ्वीवर सगळ्यात आधी तेच तर बनले. आणि इथे ना एक गंमत आहे. हा जो वितळलेला खडक आहे तो जोपर्यंत पृथ्वीच्या आत असतो तोपर्यंत त्याला म्हणतात मॅग्मा. पण जेव्हा ज्वालामुखी फुटतो आणि तोच बाहेर येतो तेव्हा त्याचं नाव बदलून होतं लाव्हा. आता हा फरक छोटासा वाटेल, पण खडकांच्या जन्मासाठी तो खूप खूप महत्वाचा आहे.
आता खरी गंमत बघा. हा मॅग्मा कुठे थंड होतो यावर दोन अगदी वेगळे खडक तयार होतात. जसं डावीकडे दिसतंय, समजा मॅग्मा पृथ्वीच्या आतच निवांत हळूहळू थंड झाला तर तयार होतात अंतर्निर्मित खडक. यात ग्रॅनाइटसारखे मोठे चमकणारे स्फटिक दिसायला लागतात. पण जर हाच लाव्हा ज्वालामुखीमधून बाहेर आला आणि पृष्ठभागावर वेगाने थंड झाला तर बनतात बहिर्निर्मित खडक, जसं की आपला बेसाल्ट, ज्यात स्फटिक इतके लहान असतात की ते डोळ्यांना दिसतही नाही.
आणि हे खडक म्हणजे काही फक्त भूगोलाच्या पुस्तकात वाचायची गोष्ट नाहीये. आपल्या रोजच्या आयुष्यात यांचं खूप मोठं योगदान आहे. आपण जे बांधकाम बघतो त्यात वापरला जाणारा बेसाल्ट, गाड्या आणि मशिनरीसाठी लागणारं लोह खनिज आणि हो, अगदीच चमचमणारे हिरे आणि माणकंसुद्धा, हे सगळं आपल्याला याच अग्निजन्य खडकांमधनं मिळतं.
पण थांबा, ह्या अग्निजन्य खडकांची गोष्ट इथेच संपत नाही. निसर्गाच्या शक्ती म्हणजे वारा, पाणी, बर्फ हे या खडकांना स्वस्थ बसू देत नाहीत. आणि इथूनच सुरू होतो आपल्या कथेचा पुढचा भाग, काळाचे थर एकावर एक रचणाऱ्या गाळाच्या खडकांची कहाणी. यांना द्वितीय खडक असंही म्हणतात.
ही प्रक्रिया आहे ना चार सोप्या टप्प्यांमध्ये घडते. विचार करा. पहिलं, ऊन, पाऊस, वाऱ्यामुळे मूळ खडकांची झीज होते. त्यांचे लहान लहान तुकडे होतात. दुसरं, नदी किंवा वारा हे कण आपल्यासोबत वाहून नेतात.
तिसरं, कुठेतरी शांत ठिकाणी समुद्राच्या किंवा तलावाच्या तळाशी हे कण एकावर एक साचत जातात, जशी आपण पुस्तकं रचतो. आणि चौथं, हजारो लाखो वर्षांच्या काळात वरच्या थरांचा प्रचंड वजनामुळे खालचे थर दाबले जातात आणि सिमेंटसारखे घट्ट होतात आणि तयार होतो गाळाचा खडक.
आणि गंमत म्हणजे हे खडक बनायचे मार्गसुद्धा वेगवेगळे आहेत. काही नुसत्या वाळूच्या कणांपासून बनतात, जसं वाळूचा खडक, काही पाण्यात विरघळलेल्या खनिजांपासून, जसं की जिप्सम, आणि सगळ्यात भारी म्हणजे काही खडक लाखो वर्षांपूर्वीच्या वनस्पती आणि प्राण्यांच्या अवशेषांपासून बनतात. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे कोळसा. आणि म्हणूनच हे खडक खूप खास आहेत, कारण हे पृथ्वीच्या इतिहासाची डायरी आहेत. त्यांच्या प्रत्येक थरात जीवाश्म म्हणजे फॉसिल्स जपलेले असतात.
आता आपण येतोय या कथेच्या सगळ्यात नाट्यमय वळणावर. अशी जागा जिथे प्रचंड उष्णता आणि दाब कोणत्याही खडकाचं, मग तो अग्निजन्य असो किंवा गाळाचा, रूपच पालटून टाकतात. त्याला वितळून न देता त्याचं पूर्णपणे स्थित्यंतर करतात. हे आहेत रूपांतरित खडक.
याचे एक क्लासिक उदाहरण बघूया, चुनखडी. हा एक अगदी साधा गाळाचा खडक, पण जेव्हा याच्यावर प्रचंड दाब आणि उष्णता काम करते, तेव्हा त्याचं रूपांतर होतं सुंदर चकचकीत संगमरवरात. म्हणजे विचार करा, काय जबरदस्त बदल आहे हा.
आणि हे रूपांतर तर खरंच थक्क करणारं आहे. वनस्पतींपासून बनलेला कोळसा प्रचंड दाबाखाली आधी बनतो ग्रॅफाईट, जो आपण पेन्सिलमध्ये वापरतो. आणि त्याहीपेक्षा जास्त म्हणजे अकल्पनीय दाब आणि उष्णतेखाली तोच कोळसा बनतो पृथ्वीवरचा सगळ्यात कठीण पदार्थ, म्हणजेच हिरा. एका साध्या कोळशाचा हिरा होण्याचा प्रवास.
आणि म्हणूनच हे रूपांतरित खडक पृथ्वीवरचे सगळ्यात कठीण खडक मानले जातात. सोनं, पाचू, नीलमणी अशी अनेक मौल्यवान रत्न आणि धातू आपल्याला ह्याच खडकांच्या खाणीत सापडतात.
तर आत्तापर्यंत आपण तीन वेगवेगळ्या खडकांच्या गोष्टी ऐकल्या, नाही का? अग्निजन्य, गाळाचे आणि रूपांतरित. पण खरं सांगू, ही एकच गोष्ट आहे. एका कधीही न संपणाऱ्या प्रवासाची, खडकांच्या जीवनचक्राची गोष्ट.
आणि हे चक्र इतकं सुंदर आहे. बघा, एखादा अग्निजन्य खडक आहे, त्याची झीज होऊन गाळाचा खडक बनू शकतो. तोच गाळाचा खडक प्रचंड दाबाखाली रूपांतरित होऊ शकतो. आणि गंमत म्हणजे तोच रूपांतरित खडक पुन्हा पृथ्वीच्या पोटात जाऊन वितळू शकतो आणि त्यातून पुन्हा मॅग्मा तयार होऊन नवीन अग्निजन्य खडक जन्माला येऊ शकतो. म्हणजे सुरुवात आणि शेवट काहीच नाही, फक्त एक अविरत फिरणारं चक्र.
तर जाता जाता एक विचार मनात ठेवून जाऊया. आज जो सुंदर संगमरवर आपण पाहतो, त्याचं लाखो वर्षानंतर काय होईल? कदाचित त्याची झीज होऊन तो समुद्राच्या तळाशी जाईल किंवा तो पृथ्वीच्या पोटात जाऊन पुन्हा वितळेल. कुणास ठाऊक? कारण खडकांची ही गोष्ट कधीच संपत नाही. ती फक्त आपलं रूप बदलत राहते.